नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण राज्यातील तेरा जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तेरा जिल्ह्यामध्ये कोण हे तेरा जिल्हे कोणते आहेत, या तेरा जिल्ह्यातील कोणते शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये रक्कम वितरित होणार, कोण्या पिकासाठी होणार, याचबरोबर गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे आता महत्त्वाचं आहे आणि गेल्या वर्षीचं वितरण हे कोण्या जिल्ह्यामध्ये होत आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहेत जवळपास भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून गेल्या वर्षी भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील बहुतांश सोळा जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून या काम पाहिलं होतं आणि त्या सोळा जिल्ह्यापैकी तेरा जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मंजूर झालेला होता, परंतु या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे शेतकरी विविध शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई लढवण्यात आली आणि या लढाईच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विजय झाला आणि या विमा कंपन्यांना शेतकऱ्यांचा जे काही गेल्या वर्षीचा पीक विमा बाकी आहे विमा कंपनीकडे हे वाटप करण्याचे निर्देश भारतीय कृषी विमा कंपनीला दिले. त्यामुळे या भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या राज्यातील तेरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण हे वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हे वितरण सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी आहे. हेक्टरी अठरा हजार रुपयापासून हे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामध्ये मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला जवळपास तेरा जिल्ह्यांची यादी आहे, ती तेरा जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील सात तालुक्याचा जे काही अंतिम अंतिम आणेवारीचा डाटा जो आहे त्या सात जिल्ह्यातील सात बुलढाणा जिल्ह्यातील सात तालुक्यातील शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्या जिल्ह्यातील सात तालुक्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं, पात्र असून सुद्धा काही शेतकरी, त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. यवतमाळ जिल्ह्यातील जे काही गेल्या वर्षी नव्वद महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली होती आणि त्याच प्रकारे यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची संपूर्ण या नव्वद महसूल मंडळाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढली, परंतु विमा शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरण करण्यात आलेलं नाही. त्यामुळे या या विमा कंपनीच्या माध्यमातून आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल महसूल मंडळामध्ये सुरू करण्यात येणार आहे. सातारा, भंडारा व पालघर या तिन्ही जिल्ह्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही गेल्या वर्षी पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार अठ्याहत्तर महसूल मंडळे पात्र होती, परंतु फक्त पात्रच करण्यात आलेली होती, त्यांना विमा देण्यात आलेला नव्हता. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, परंतु अमरावती जिल्हा जी जिल्ह्यामध्ये जी काही भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत आहे या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण उर्वरित करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना आता गेल्या वर्षीचा दोन हजार बावीसचा उर्वरित पीक विमा जो काही शेतकऱ्यांचा आहे तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. याचबरोबर महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती, परंतु काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील काही शेतकरी, बहुतांश शेतकरी व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई लढवण्यात आली. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याला धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला आणि न्यायालयाच्या माध्यमातून या विमा कंपनीला विमा वाटपाचे आदेश देण्यात आले. त्यामुळे या धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. याच्या अगोदर पाच ते सहा कोटी रुपयाचं वाटप होऊन पुन्हा थांबलेलं होतं, परंतु पुन्हा कृषी विभागाच्या कामगिरीमुळे या दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाच्या वितरणाला पुन्हा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरुवात होणार आहे. याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातील जवळपास छप्पन ते अठ्ठावन्न महसूल मंडळातील शेतकरी गेल्या वर्षीच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत, त्यामुळे त्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील सदतीस महसूल मंडळे, सोलापूर जिल्ह्यातील बासष्ट महसूल मंडळे या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून जळगाव, याचबरोबर बुलढाणा, नंदुरबार, यवतमाळ, सातारा, भंडारा, पालघर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, धाराशिव, लातूर, वाशिम व सोलापूर या तेरा जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. आणि सोयाबीन व कापूस या दोन या पिक या दोन पिकासाठी हेक्टरी अठरा हजार रुपयापासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून गेल्या वर्षीच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून आता शेवटचं केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट गेल्या वर्षीच्या खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विम्यासंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.